मुंबईमध्ये जाहिरात फलक कोसळून घडलेल्या दुर्घटनेत तब्बल पंधरा लोकांना आपले प्राण गमवावे लागले होते. Nanded शहरात देखील असे धोकादायक ठरू शकणारे फलक असून त्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका होऊ शकतो.
जसं मुंबईमध्ये होल्डिंग्समुळे जे लोकांना जीव गमवावा लागला, तसं नांदेडमध्ये सुद्धा होऊ शकतं, ते नाकारता येणार नाही. Nanded शहरामध्ये मोठमोठ्या इमारतीवर अनधिकृत होल्डिंग मालकी हक्कानं लावून ज्याचा शासनालाही कुठला फायदा नाही. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे झाडाची कत्तल करून, शहरामधले झाडं वगैरे तोडून झाडांची कत्तल करून त्यांच्या होल्डिंग्स दिसावं यासाठी सुद्धा फार कमकुवत असे होल्डिंग्स आहेत. त्यांच्या जे लाव होल्डिंग्सला जे लागणारं स्टील वगैरे जे आहे ते गंजलेलं आहे आणि आता वादळी वारे फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्या याच्यामध्ये नांदेडमध्ये सुद्धा तशी मुंबईसारखी दुर्घटना होऊ नये यासाठी शासनाने त्याच्याकडे लक्ष देण्यात यावं हीच विनंती.
शहरात तसेच महामार्गावर लावण्यात आलेल्या या अवाढव्य जाहिरात फलकांची तपासणी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
परवा ghatkopar येथे घडलेल्या अनधिकृत बॅनरमुळे अनेक नागरिकांना त्रास सहन करावा लागला आहे. त्याच पाठोपाठ Nanded शहरात देखील अनधिकृत होल्डिंग्स मोठ्या प्रमाणात आहेत. या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झाले आहे, त्या ठिकाणी देखील मोठमोठ्या होल्डिंग्स लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे माननीय आयुक्त साहेब यांनी तात्काळ या अनधिकृत होल्डिंग्स आणि जे बांधकाम नाही त्यांना परवानगी नाही अशा जागेवर होल्डिंग्स लावण्यात येऊ नये. त्यामुळे वर्दळीच्या ठिकाणी असो किंवा अनेक ठिकाणी होल्डिंग्स जुन्या झालेल्या आहेत, त्या तात्काळ काढण्यात याव्यात. कारण ghatkopar येथे झालेली घटना Nanded शहरात घडू नये यासाठी महापालिकेने खबरदारी घेऊन ते होल्डिंग्स तात्काळ हटवण्यात यावे.
Nanded जिल्ह्यात व शहरात क्लासेस, दुकाने, आभूषणे, कपड्यांच्या दालनाच्या व राजकीय पुढाऱ्यांच्या मोठमोठ्या जाहिरात फलकांमुळे दुर्घटना होण्याची शक्यता आहे.
महानगरपालिका आयुक्त यांनी होल्डिंग संदर्भामध्ये एक तीन चार महिन्या अगोदर एक बैठक बोलली होती. त्या बैठकीमध्ये एक डेलिगेशन दिलं होतं की Nanded शहरामध्ये जे अवैधरित्या होल्डिंग लावले त्याचं ऑडिट करण्यात यावं आणि त्या होल्डिंगमुळं लोकांचे बळी जाऊ नये आणि त्या होल्डिंगच्या ज्या ज्या झोनमध्ये झोन झोन परिसरामध्ये होल्डिंग आहे त्या झोन अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जर तो काही दुर्घटना घडली, जीवितहानी झाली तर त्यांना जबाबदार धरण्यात यावं आणि त्याचं ऑडिट आतापर्यंत केलं नाही. मी आयुक्त साहेबांना वारंवार विनंती करूनसुद्धा त्यांनी त्या ऑडिट संदर्भात होल्डिंग संदर्भामध्ये काहीच केलं नाही आणि त्या होल्डिंगचं वापरलेलं मटेरियल हे एकदम जुनं लोखंड असल्यामुळं आणि त्याच्या जवळून अशा विद्युत तारा गेल्यामुळं केव्हा काय होईल सांगता येत नाही. ghatkopar सारखी घटना नांदेडमध्ये घडू नये आणि नाहक लोकांचा बळी घेऊ नये, त्यासाठी तात्काळ आयुक्तांनी आदेश देऊन हे जे काही होर्डिंग लावलं शहरामध्ये मोठमोठ्या बिल्डिंगवर मोठमोठे होर्डिंग लावून त्याचं ऑडिट करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि संबंधित जे झोनल ऑफिसर आहेत महापालिकेचे, त्यांच्या हद्दीमध्ये जे काही होर्डिंग आहे त्या होर्डिंगचं ऑडिट करण्यात यावं आणि ते होर्डिंग तात्काळ काढण्यात यावं, नाहीतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो मी.
या व्यवसायावर राजकीय नेते मंडळींचा कृपा आशीर्वाद असल्यानं लोकांच्या जीवितास मोठा धोका करणारा हा उद्योग नांदेडसह मराठवाड्यातही चांगलाच फोफावलाय. आता काही दिवसातच मान्सूनचं आगमन होणार आहे. मान्सून पूर्व पावसात वादळी वारे मोठ्या प्रमाणात वाहतात. या दरम्यान जाहिरात फलक कोसळून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी होर्डिंगवर कारवाई करून दक्षता घेण्याची मागणी करण्यात येत आहे.
आणि बँड बॅनरच्या बाजूला जे होल्डिंग्स आहेत त्याच्या बाजूला विद्युत वा च्या मोठ्याल्या वा तारा आहेत, त्याला घर्षण होऊन ते एखादा स्फोट वगैरे किंवा ग चा मोठी जीवितहानी होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही ट्युशन माफिया, काही कापड दुकानदार, कुठले दुकानाचे जाहिरातदार यांचा आणि काही महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा याच्याशी साटलोटंसुद्धा असू शकतं, नाकारता येणार नाही ते सुद्धा. आणि याच्यातून शासनाला आणि जनतेला कुठलाही फायदा होणार नाही, उलट त्यांची जीवाशी जीवितहानी खेळ करत आहे महापालिका प्रशासन. याकडे पण सर्वांनी लक्ष देण्यात यावं.
याबाबत महानगरपालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले,
मुंबई येथील ghatkopar या ठिकाणी रेल्वे ब्रिजवरील जो होर्डिंग पडल्यामुळे काही नागरिकांचा बळी गेलेला आहे. या पार्श्वभूमीवरती nanded शहर महापालिकेमध्ये असलेल्या अधिकृत होर्डिंगच्या बाबतीत महापालिकेने स्ट्रक्चरल ऑडिट करायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी महापालिकेने परवानगी दिलेले एकूण एकशे एक्कावन्न असे अधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्या होर्डिंगधारकांना आपण पत्र देऊन येत्या आठ दिवसामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी बजावलेलं आहे. त्यासोबतच शहरामध्ये जर अनधिकृत होर्डिंग असतील तर त्याचे सर्वेक्षण करण्यासाठी शहराचे जे सहा झोन अधिकारी आहेत त्यांना आदेशित केलेले आहे. त्यांच्यामार्फत सर्व शहराचे सर्वेक्षण होऊन येत्या तीन दिवसामध्ये अनधिकृत असलेल्या होर्डिंगची संख्या कळेल.
एखादी दुर्घटना घडल्यानंतर कारवाई केली जाते, मृतांना तसेच जखमींना मदत जाहीर केली जाते, पण अशा घटना घडू नये म्हणून दक्षता घेतल्यास बहुमूल्य असलेल्या नागरिकांचा जीव वाचेल. nanded महानगरपालिका तसेच nanded जिल्हा प्रशासन नागरिकांच्या जीविताची काळजी घेणार का, धोकादायक होर्डिंगवर कारवाई करणार का, हे येत्या काळातच कळेल.